दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या दर्श अमावस्या आहे. तसं बघायला गेलं तर आज मंगळवार 24 जून संध्याकाळी 7 वाजता अमावस्या लागणार आहे आणि उद्या 25 जून बुधवारी दुपारी 4 वाजता अमावस्या संपणार आहे. तर ह्या अमावस्याला आपल्याला कटाक्षानं काही गोष्टीचा नियम पाळायचा आहे. कोणत्या गोष्टी? तर घरामध्ये ह्या भाज्या बनवायच्या नाहीत, उद्या ह्या भाज्या खायच्या नाहीत आणि कोणीही बाहेरच्या व्यक्तीनं अशी काही वस्तू दिली तर ती बिलकुल खायची नाही. कोणती वस्तू, भाज्या कोणत्या बनवायच्या नाही हे संपूर्ण मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. बघा, आपल्या घरामध्ये सगळं सुरळीत चालू आहे. आपल्या घरामध्ये आपलं घर सुंदर बांधलेलं आहे, गाडी आहे, मुलांचं एज्युकेशन व्यवस्थित चालू आहे, मुलं नम्रात आहेत, काही जणांच्या मुलांची वेळेत लग्न झालेत, मुलांना मुलंसुद्धा झालेत, मुलांना नोकऱ्या चांगल्या आहेत, घरात नवरा बायकोंचा संसार सुखाचा चालू आहे, पैसा आहे, संपत्ती आहे, सगळं वेल व्यवस्थित आहे. तर अशा वेळेला प्रत्येक शेजारी असेल, नातेवाईक असेल, संबंधित असेल, त्याला तुमचं बरं वाटेल असं नाही. 50% लोक वाईट विचार करत असतात आणि 50% लोक तुमचा चांगला विचार करतात. ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या चांगल्या असतात त्यावेळेला तुमचे कष्ट, तुम्ही केलेली मेहनत, तुम्ही प्रामाणिक राहिला, तुमचं कर्म चांगलं, हे कुणीही विचार करत नाही. फक्त समोरची व्यक्ती तुमचं कसं चालू आहे, तुम्ही काय केलं, कशा पद्धतीनं केलं, नावं ठेवत असतात आणि नकारात्मकता तुमच्यामध्ये येत असते. एक अनुभव घ्या, तुमच्या घरामध्ये अशी एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर तुमच्या घरामध्ये वाद होणं किंवा तुमच्या घरामध्ये वाईट गोष्टी घडणं घडतं का बघा. कारण मी माझ्या स्वतःचं वरून अनुभव सांगते, कारण माझ्या घरामध्ये अशा काही व्यक्ती येऊन गेल्यानंतर आमच्या घरामध्ये काही ना काही वाईट घडत असतं. त्यामुळं तुम्ही सुद्धा ऑब्झर्व करा, कारण ह्या जगामध्ये सगळेच चांगले तुमचं चिंतणारे नाही. आणि अमावस्या जी आहे ती अशी आहे की ह्या अमावस्याच्या वेळेला तंत्रविद्या, जादूटोणा जे काय आहे ते लवकर होतं आणि लोक करत असतात. आणि अमावस्याच्या वेळेला ह्या पृथ्वी तलावरती जास्त नकारात्मकता असते, त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा काही वाईट गोष्टी घडत असतात. अमावस्याला चंद्र नसतो, त्यामुळं आपल्या कुंडलीतील जे ग्रह आहेत ते सुद्धा आपले ग्रह काही बिघडत असतात. त्यामुळं आपल्याला उद्या नियम काहीतरी पाळायचे आहेत. हे नियम कोणते? तर आपल्या घरामध्ये काही भाज्या बनवायच्या नाहीत. कोणत्या भाज्या बनवायच्या नाहीत बघ, सगळ्यात पहिल्यांदा मांसाहार अजिबात बनवायचं नाही.
मांसाहारमध्ये अंडी, मासे, झिंगे, खेकडे, बांगडे, चिकन, मटन सगळं आलं. हे सगळं तुम्ही उद्या टाळायचं आहे. हे जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या कुंडलीतील ग्रह बिघडतात, म्हणजे बिघडतातच. मी स्वतःचा अनुभव सांगते, कारण ज्या वेळेला मी मांसाहार करत होते त्यावेळेला माझ्या आयुष्यात खूप अडचणी आल्या आणि मी खरंच मनापासून स्वामींनी मला चरणाजवळ घेतलं. स्वामींच्या जवळ मी दररोज निवेदन ठेवायची, कारण माझ्या सेवेमध्ये मला अडथळे यायचे. त्यामुळं रोज मी एकच स्वामींना विनंती करायची, प्रार्थना करायची, स्वामी समर्थ महाराज मला शाकाहारी बनवा, माझं पूर्ण मांसाहार बंद करा. आणि खरंच स्वामींनी माझी हाक ऐकली आणि आज 6 महिने झालं मी बिलकुल मांसाहार करत नाही. विशेष म्हणजे माझ्या मुलीला सुद्धा मांसाहार खूप आवडायचं. 3 महिने झालं माझ्या मुलीने ही मांसाहार पूर्ण बंद केलेला आहे. ती तर माझी मुलगी जी आहे ती इंजिनिअरिंग आत्ता कंप्लीट झालेली आहे, म्हणजे 22 वर्षाची आहे. आणि माझी मुलगी आई कुलदेवी तुळजाभवानीची, महालक्ष्मीची, कोल्हापूरच्या अंबाबाईची अतिशय सेवा करते, अभ्यास करूनही ते करते. आणि तिला नक्कीच महालक्ष्मी म्हणा, कोल्हापूरच्या अंबाबाई म्हणा, तुळजाभवानी म्हणा, काळूबाई मांढऱ्याची, हे सगळे भरभरून तिला आशीर्वाद देतील, कारण ती निस्वार्थी सेवा त्या देवींची करते. आणि आता ह्या मांसाहारपासून अलिप्त कसं राहायचं ते तुम्ही ठरवायचं. पण विशेष तिथी, विशेष सण, विशेष वाराला तर तुम्ही मांसाहार नक्कीच टाळा. मग कोणते? सोमवार असेल, मंगळवार असेल, गुरुवार असेल, शनिवार असेल, शुक्रवार असेल, बघा कालाष्टमी असेल, दुर्गाष्टमी असेल, एकादशी असेल, संकष्टी असेल, ह्या वेळेला तुम्ही मांसाहार टाळायचा आहे. आता अमावस्या आणि पौर्णिमा तर नक्कीच तुम्ही करायचं नाही, खायचं नाही. दुसरी गोष्ट कांदा लसूण. कांदा लसूण जो आहे तो तामसिक आहे, त्यामुळं त्या आपल्या मनामध्ये चिडचिडी तयार होते आणि आपला स्वभाव चिडचिडी होतो. त्यामुळं कांदा लसूण शक्यतो उद्या टाळायचं आहे. दुसरी गोष्ट लाल मसूर, कंदमुळे. कंदमुळ्यामध्ये बटाटा आला, रताळ आलं, त्यानंतर हे मुळा आला, गाजर आलं, ह्या गोष्टीसुद्धा टाळायचे. लाल भोपळा, लाल भोपळासुद्धा उद्या खायचं नाही, लाल भाज्या खायचं नाही, लाल बीट खायचं नाही, लाल मसुरा खायचं नाही, काळे चणे खायचे नाही. ह्या सगळ्या गोष्टी उद्या तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. त्यानंतर बघा, तुम्ही बाहेरच्या कुणाकडूनही काही खायचं नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात तर सांगतात, तुम्ही ज्या सेवा करत असता त्यावेळेला तुम्ही परान्न टाळायचं. ह्याचसाठी सांगतात की कोणी जादूटोणा करू नये किंवा कोणाच्या तरी घरामध्ये मांसाहार बनवलेलं असतं तिथं पाळलं जात नाही, त्यामुळं आपण परान्न खायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, पांढरे पेढे कोणाच्या घरात खाऊ नका, पांढरी खीर खाऊ नका, पांढरे पदार्थ, वेलची, लवंग, खाऊच्या पानाचा विडा, खाऊचं पान हे शक्यतो तुम्ही बाहेर कुठेही कोणाच्याही घरी खाऊ नका. असं वाटतं तुम्हाला की हा खरंच ही माणसं निस्वार्थी आहेत, ह्यांच्या घरी खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही, पण जिथे तुम्हाला शंका येते तिथे बिलकुल खाऊ नका. दुसरी गोष्ट, ज्या घरामध्ये तुम्हाला असं वाटतं त्या घरामध्ये तर कायमच परान्न टाळा, त्या घरामधलं कधीच खाऊ नका. कारण अशा बऱ्याच गोष्टी मी स्वतः अनुभवलेल्या आहेत, तुम्ही अनुभवू शकता आणि तुम्ही मग व्हिडिओ बघितल्यानंतर खरंच तुम्हाला माझ्या व्हिडिओचा फरक मी जे सांगते ते पटेल. तिसरी गोष्ट, तुम्ही उद्या बाहेर कुठे कारणास्तव गेला, शक्य असेल तर घरातलं जेवण घेऊन जावा. हॉटेलमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी मांसाहार शाकाहार एका ठिकाणी बनवलं जातं, त्यामुळे हॉटेलमधलं सुद्धा टाळा. कांदा लसूण वापरलेला असतो ते टाळा. तुम्ही वाडी, नरसिंहवाडी किंवा अशा ठिकाणी जिथे देवस्थानच्या ठिकाणी गेला तर बऱ्याच ठिकाणी बिना कांदा लसणाचे जेवण बनवतं. नरसिंहवाडीला तर बरेच हॉटेल आहेत की कांदा लसूण वापरतच नाही ते, त्यामुळे अशा ठिकाणी जेवण केला तर चालेल, पण शक्यतो अमावस्याला परान्न खाऊ नका. दुसरी गोष्ट, या दिवशी तुम्ही दान करा. दान कोणाला करायचं? खरंच ज्या व्यक्तीला गरज आहे, ज्या व्यक्तीला त्याची आवश्यकता आहे, अशा व्यक्तीला तुम्ही दान करायचं. त्यामुळं तुमच्या आयुष्यात जे काय नकारात्मकता आहे ते दूर होईल आणि तुम्हाला कुठलेही दोष लागणार नाही. समजा मंदिरात गेला, पेढा दिला तर खा, कारण मंदिरात त्यामध्ये सकारात्मकता असते, त्यामुळे मंदिरातला प्रसाद खायला काहीच हरकत नाही, पण बाहेर कुणाच्याही घरी पांढरे वस्तू खाऊ नका. नक्की हे नियम पाळा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.